नमस्कार. उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण गेल्या कित्येक दिवसाची प्रतीक्षा होती की उजनी धरण हे मायनसमधून प्लसमध्ये कधी येणार. तर आज शुक्रवार सव्वीस जुलै रोजी सकाळी नऊ ते सव्वा नऊच्या सुमाराला उजनी धरण हे प्लसमध्ये आलेलं आहे. उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्यासोबत अहमदनगर जिल्ह्यातील काही भाग आणि पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुका, दौंड या सर्व भागांसाठी जीवनदायिनी ठरलेलं आहे, कारण लाखो हेक्टर शेती या उजनी धरणाच्या पाण्यावरती अवलंबून आहे. याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण साखर कारखानदारी उजनी धरणाच्या पाण्यावरती अवलंबून आहे. सोलापूर शहराला पिण्याचा पाणी पुरवठा देखील या उजनी धरणाच्या पाण्यावरूनच होतो. अनेक लहान मोठ्या पिण्याच्या पाण्याच्या उपसा सिंचन योजना या पाण्यावरती आहेत, अवलंबून उजनीवरती अवलंबून आहेत. वास्तविक पाहता जर आपण पाठीमागील काळ बघितला तर एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उजनी धरण हे मायनसमध्ये गेलं होतं. उजनीने चव्वेचाळीस वर्षाचा इतिहास मोडीत काढला होता आणि साठ टक्के ही मायनसची नीचांक पातळी उजनीनं गाठली होती. त्यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांचे धाबे दणाणलेले होते की उजनी मायनसमधून प्लसमध्ये कधी येणार, याचे वेध उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांना लागले होते. काल परवापासून आपण प्रत्येक गोष्टीच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की किती पाण्याचा विसर्ग जो आहे तो भीमा खोऱ्यातून उजनी धरणात म्हणजे भीमा नदी पात्रात येतोय, याच्या प्रत्येक गोष्टीच्या अपडेट देण्याचा प्रयत्न सातत्यानं आमच्याकडून केला गेला. आणि आत्ताची ही महत्त्वाची अपडेट देखील तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय की उजनी धरण जे आहे ते आज मायनसमधून प्लसमध्ये आलेलं आहे. सध्या उजनीची आकडेवारी जर आपण आत्ताची पाहिली तर उजनी धरण सध्या त्रेसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी इतका पाणीसाठा उजनीमध्ये झालेला आहे. म्हणजे उजनी धरण हे शून्य पूर्णांक तेरा टक्केने प्लस आलेला आहे. उजनी धरणाची साठवण क्षमता जर आपण बघितली तर एकशे तेवीस टी एम सी क्षमतेचं राज्यातील मोठ्या धरणांपैकी एक असणारं हे उजनी धरण सर्वांसाठी जीवनदायिनी ठरलेलं हे धरण आहे. ज्यावेळी उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरतं त्यावेळी उजनी धरणामध्ये एकशे सतरा टी एम सी पाणीसाठा जो आहे तो साठला जातो आणि यामध्ये त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा जो आहे तो मृत पाणीसाठा आहे आणि उर्वरित चोपन्न टी एम सी पाणीसाठा जो आहे तो जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. उजनीची दुसरी वैशिष्ट्यपूर्ण बाब आपल्याला ही पाहता येईल की सर्वात अधिकचा मृत साठा असणारं हे उजनी धरण आहे, कारण त्रेसष्ट टी एम सी म्हणजे खूप मोठा पाणीसाठा आहे. कारण या वर्षीची स्थिती आपण बघितली तर वजा साठ टक्केला उजनी धरण गेलं होतं, तरी देखील उजनीमध्ये काही अंशी पाणीसाठा होता. म्हणजे उजनी धरणाची मृत पाण्याची साठवण क्षमता जी आहे ते सर्वात जास्त आहे. आजच्या स्थितीला जर आपण बघितलं तर त्रेसष्ट टी एम सी प्लस उजनी धरण जे झालेलं आहे. मात्र दुसरी गोष्ट एक आपल्याला पाहावी लागेल की एकशे सतरा टी एम सी पैकी मी आत्ताच सांगितलं त्रेसष्ट टी एम सी हा मृत पाणीसाठा आणि चोपन्न टी एम सी हा जिवंत पाणीसाठा, म्हणजेच उजनी धरणामध्ये शंभर टक्क्याची पातळी गाठण्यासाठी शंभर टक्के साठा जो आहे तो भरण्यासाठी आणखी आपल्याला चोपन्न टी एम सी पाणी आवश्यक असणार आहे. आजची स्थिती जर आपण बघितलं तर आपण कालच सांगितलं होतं की भीमा नदी पात्रात दौंड बंधाऱ्यातून येणारा पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवला जातोय, सातत्यानं त्यामध्ये वाढ होते आणि आज पहाटेचा विसर्ग जो आहे तो दीड लाखाच्या घरामध्ये असेल. आत्ताची अपडेट जी आहे त्या अपडेटनुसार दौंड बंधाऱ्यामधून उजनी धरणामध्ये एक लाख अठ्ठेचाळीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग जो आहे तो सध्या येतोय. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये आणखीन वाढ होऊन तो विसर्ग जो आहे तो एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजाराच्या घरात जाईल, म्हणजे पावणे दोन लाख क्युसेकनं हा विसर्ग आहे तो उजनीत येणार आहे. म्हणजे आता उजनीची खऱ्या अर्थानं वाटचाल जी आहे ते शंभरीकडे शंभरीच्या दृष्टीनं चाललेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. अशीच परिस्थिती जर राहिली, भीमा खोऱ्यात पावसाचं प्रमाण असंच राहिलं, वरच्या धरणांमध्ये जर अशाच पद्धतीने पाऊस पडत राहिला तर वरील जी धरणं आहेत, खडकवासला असेल, मुळशी असेल किंवा इतर उजनीमध्ये अठरा धरणातून पाणीसाठा जो आहे तो येत असतो, त्यातून विसर्ग चालू राहील. आणि आपण अंदाज जर लावला लमसम लाखाच्या घरामध्ये जर आवक जी आहे ती येत राहिली दौंड बंधाऱ्यातून तर उजनी जी आहे ते झपाट्याने भरेल. म्हणजे पुढील दहा दिवसामध्ये उजनीमध्ये जवळपास नव्वद टी एम सीचा पाणीसाठा होण्याची शक्यता आहे, ती आताच्या या स्थितीनुसार लावली जाते. आजची परिस्थिती जर पाहिली तर पुण्यामधून पावसाचा ओघ जो आहे तो काही अंशी कमी झालेला आहे. खडकवासल्यामधून सोडण्यात येणारा विसर्ग जो आहे तो काही अंशी कमी करण्यात आलेला आहे. मात्र ही आजची स्थिती आहे, कारण उद्याची ही स्थिती बदलू शकते, कारण हे सर्व पडणाऱ्या पावसावरती अवलंबून आहे. त्यामुळं उद्या आणि परवा काय परिस्थिती राहते, पावसाचा अंदाज काय राहतोय त्यावरती दौंड बंधाऱ्यातून येणारी आवक जी आहे ती अवलंबून राहणार आहे. मात्र सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वांनाच ही गोष्ट महत्त्वाची आहे की उजनी मायनसमधून प्लसमध्ये आलेली आहे आणि पुढचे जे अपडेट असतील ते निश्चित आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.